संभाजी ब्रिगेडच्या पाठपुराव्याला यश आलं असून अखेर जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी रविराज फल्ले यांची नियुक्ती करण्यात आली.
राज्यात जात पडताळणी समितीवर अध्यक्ष नसल्यानं जवळपास चाळीस हजार प्रकरणं निर्णयाअभावी प्रलंबित होती. उच्च शिक्षण घेण्यासाठी मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागास मराठा विद्यार्थ्यांसाठी अनारक्षित असलेल्या जागांमधून विद्यार्थ्यांना प्रवेश तसंच राखीव जागांवर लढणाऱ्यांसाठी आणि नोकरीकरता जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक होतं. सोलापूर जिल्ह्यातील अशी अनेक प्रकरणं प्रलंबित होती. जात पडताळणी समितीच्या अधिकाऱ्यांची रिक्त जागा त्वरित भरावी, प्रलंबित अर्जांचा तात्काळ निपटारा करावा, जात पडताळणीमधील दिरंगाई टाळावी, विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये अशा मागण्यांचं निवेदन संभाजी ब्रिगेडनं जात पडताळणी समिती सदस्य सचिन कवले यांना दिलं होतं आणि आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना तातडीनं निवेदनाची प्रत पाठवली. याची दखल घेऊन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी एकोणतीस जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अध्यक्षांची नेमणूक केली. त्यामुळं सोलापूर जात पडताळणी समिती सदस्य सचिन कवले यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपाध्यक्ष संतोष सुरवसे, लखन पारसे, दिलीप निंबाळकर, आकाश नाईकवाडी आदींची उपस्थिती होती.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही खूप खूप अभिनंदन करतोय, कारण त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणी विभागातील अध्यक्ष हे गेल्या दोन वर्षापासून रिक्त होते आणि फक्त चार अध्यक्षावर छत्तीस जिल्ह्यांचा कारभार चालत होता. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं स या सोलापूर जात पडताळणीचे सदस्य सचिव सचिनजी कवले साहेब यांच्यामार्फत शासनाला निवेदन सादर केलं होतं आणि आंदोलनाचा इशारा दिला होता. सचिनजी कवले साहेब यांनी तात्काळ त्याच दिवशी शासनाला आमच्या निवेदनाची पत्र पाठव पाठवलं. त्यामुळे शासनाने काल हा निर्णय घेतला की एकोणतीस जिल्हा जात पडताळणीचे अध्यक्ष यांची नेमणूक केली. त्यामुळं जे महाराष्ट्र राज्यातील अनेक मागासवर्गीय असू दे, ई डब्ल्यूचे विद्यार्थी असू दे, यांचा जात प्रमाणपत्र पडताळणीचा मार्ग सुकर झाला असून अनेक विद्यार्थी वंचित राहिल्याची शक्यता होती. त्यामुळं आता जात पडताळणी एकोणतीस अध्यक्ष नेमल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. त्यामुळे आज आम्ही सचिनजी कवले साहेब यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शासनाचं अभिनंदन आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे.